सांगलीत प्रभाग क्रमांक अठरामध्ये आज हनुमान नगर या ठिकाणी श्री हनुमान मंदिरात श्रीफळ फोडून प्रचार रॅली आज काढण्यात आले. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठरामध्ये आज भाजप नेत्या जयश्रीताई पाटील आणि पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज भाजपच्या आमदारांनी केलेल्या प्रभागात विकास कामाच्या जोरावर निवडणूक लढवित असल्याचं यावेळी भाजपचे उमेदवार यांनी सांगितलंय. तसेच पृथ्वीराज बाबा यांनी चारही उमेदवार निवडून येतील अशी ग्वाही यावेळी दिली.
आज प्रभाग क्रमांक अठरा मध्ये संपूर्ण परिसरामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराकरता प्रचार फेरी घर टू घर सुरू आहे. आणि आज आता इथं रामकृष्ण परमहंस सोसायटीमध्ये आम्ही आमचा प्रचार करीत आहोत. लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. शामराव नगरमध्ये पाण्याचा शामराव नगरमध्ये पाण्याचा निचरा होण्यासाठी पाचशे ब्याण्णव कोटी जागतिक बँकेकडनं मंजूर झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी या प्रकल्पासाठी व्यक्तिशः लक्ष घालून हे निधी मंजूर केलेला आहे. आणि त्याचबरोबर हनुमान नगर येथील ऑक्सिडेशन प्लांट जो आहे की ज्याच्यासमोर चार एकर जागा आहे, त्या चार एकर जागेमध्ये एक सुंदर असं नाट्यगृह असेल, त्या ठिकाणी एकत्रित असं ज्याला आपण म्हणू शकू की प्रदर्शन भरवण्याकरता असेल, निरनिराळे सेमिनार भरवण्याकरता असेल, बचत गटांचे त्या ठिकाणी असणारे प्रदर्शन असतील, असं एकत्रित एक मोठं त्या ठिकाणी से एक्झिबिशन सेंटर उभा राहतंय. त्याचा लाभही या परिसराला होईल. आणि त्याचबरोबर इथं राहिलेली अपुरी कामं ही सक्षमपणे पूर्ण होत असतील तर ती भारतीय जनता पार्टीला जर का सत्ता मिळा दिली तर, त्यामुळे लोकांनी जागृतपणे ज्या पक्षाकडनं निधी प्राप्त होईल ज्या अशाच उमेदवारांना म्हणजे चारही उमेदवार भाजपचे विजयी करा. आणि मला निश्चित खात्री आहे की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये जे काही एकोणतीस महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता होण्याचं शक्यता आहे, त्यामध्ये सांगलीमध्ये नक्की महानगरपालिकेची भाजपची सत्ता येईल, भाजपचा महापौर होईल. धन्यवाद.